हाय एव्हरीवन, कसे आहात सगळे? तर I hope तुम्ही सगळे स्वस्थ, मस्त आणि हॅपी असाल. तर पुन्हा एकदा तुमचं आपल्या चॅनलमध्ये खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा व्हिडिओ खूप म्हणजे छोटासा आहे आणि मी तुमच्यासोबत आजच्या माझं रुटीन वगैरे शेअर नाही करत आहे. आज आमच्या इथे saibaba ची पालखी निघते दरवर्षीप्रमाणे, तर त्याच मंदिरामध्ये महाप्रसाद आणि होम वगैरे ठेवलेला असतो आणि भंडारासुद्धा असतो. तर तिकडेच आम्ही दर्शनासाठी जाणार आहोत. तर मी म्हणून विचार केला की तुमचंसुद्धा दर्शन होईल म्हणून मी आणि तुम्हाला मंदिरही बघायला भेटेन कसं आहे ते, म्हणून मी तुमच्यासाठी तिथे थोडंसं शूट केलेलं होतं, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. आणि त्यासोबतच माझी सिम्पल केलेली तयारीही मी तुमच्यासोबत शेअर करते त्यासोबतच. तर जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला subscribe करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअरसुद्धा करा आणि पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. छोटासाच आहे व्हिडिओ, तर त्यामुळे तुम्ही पूर्ण व्हिडिओ नक्कीच बघू शकता. अनिशाची तयारी ना मी माझ्या आधीच करून ठेवली होती, कारण तिचं असं झालं होतं की कधी माझी तयारी करून देते आणि कधी मी मंदिरामध्ये जाते. आणि तिची जर तयारी पहिले केली नाही ना, तिला असं वाटतं की मला ठेवूनच जाते की काय, तर त्यामुळे तिची पहिली तयारी करावी लागते आणि नंतर आपलं काय आपल्याला जे करायचं आहे ते नंतर करावं लागतं. तर तिची तयारी करून मी आधीच ठेवली आहे. आता मला केस बांधताच येत नव्हते, मला मिडल पार्टिशन करायचं होतं आणि कधी बाहेर जायचं असेल ना तर असंच होतं, केस कधीच व्यवस्थित बांधता येत नाहीत, इकडून इकडून सारखे निघत होते. फायनली मी काय केलं, वरती बन बांधला आणि क्लिप लावून दिला. आणि असंही जवळच आहे मंदिर, तर त्यामुळे पटकन जाऊन यायचं होतं दर्शन घेऊन. दुपारची वेळ झालेली होती. सगळ्यात लास्ट मेन इम्पॉर्टंट गोष्ट मेकअपमधली म्हणजे सिंदूर वेअर केला आणि निघालो मी आणि अनिशा. 2 मिनटं मी थांबले होते, पण तिचं असं चाललं होतं की चल पटकन जायचं आहे आपल्याला मंदिरामध्ये बाप्पाच्या पाया पडायला. आणि एवढी खुश होती की डान्स करत करतच चालली होती मंदिरामध्ये. नंतर मंदिरामध्ये निघालो आम्ही आणि रोडला मी तिला उचलून घेतलं होतं, कारण गाड्या खूप होत्या. मंदिरामध्ये पोहोचलो तर असं होतं इथं सगळं तयारी वगैरे केली होती आणि दुपारची वेळ होती त्यामुळे गर्दी कमी झाली होती आणि मी त्यामुळेच दुपारच्या वेळी निघालेले, कारण सकाळी खूप गर्दी असते आणि लांबून लोक येतात दर्शनासाठी. अनिशाकडे फूल दिलं आणि मॅडम निघाल्या होत्या आतमध्ये पाया पडण्यासाठी. ती कधीही मंदिरामध्ये जाण्याच्या आधी ना अशी पाया पडते आणि मगच आतमध्ये पाऊल टाकते आणि तिची गोष्ट मलाही खूप आवडते. हे ती न विसरता करते आणि तिला कोणी सांगितलं पण नव्हतं असं करायला. तिने आम्ही एकदा मंदिरामध्ये गेलेलो आणि असं बघितलेलं तिने आम्हाला पाया पडताना, तर ती तेव्हापासून आतमध्ये जायच्या आधी असं पाया पडते आणि मगच आतमध्ये येते. नंतर आतमध्ये तिने छान दर्शन घेतलं आणि असं आमच्या दोघींचं मस्त असं दर्शन झालं, प्रसाद घेतला.
मंदिरामध्ये ना छोटीशी गणपतीची मूर्ती ठेवलेली आहे साईडला आणि ईशाला ती मूर्ती दिसली आणि तिने गणपतीची आरतीसुद्धा म्हटली. सगळे बघत होते तिच्यामध्ये की हिची एवढी गणपतीची आरती पाठ कसं काय, तर त्याच्यामुळेच ती हसत होती माझ्याकडे बघून.
गणपती बाप्पा.